नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरती फॉर्म कुठे किती आलेले आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ मी जरी 16 नोव्हेंबर 2025 रोजी अपलोड करत असलो तरी या व्हिडिओमध्ये जी माहिती दिलेली आहे ती 15 नोव्हेंबर 2025ची दिलेली आहे. म्हणजे 15 नोव्हेंबर 2025पर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, याचा टोकन क्रमांक काय आहे याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पोलीस कॉन्स्टेबल SP Ahilyanagar इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता. 372 अर्ज हे 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आलेले आहेत. त्यानंतर कारागृह पोलीस पुणे कारागृह इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता. 15 नोव्हेंबर पर्यंत इथे 3879 एवढे अर्ज आलेले आहेत. टोकन क्रमांक तुम्ही पाहू शकता 3879 एवढे अर्ज पुणे कारागृह इथे आलेले आहेत. त्यानंतर पुढे आहे SRPF Kusadgaon, जो काही SRPF 19चा जो गट आहे तिथे तुम्ही पाहू शकता 655 अर्ज हे 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आलेले आहेत. तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता स्क्रीनवरती. त्यानंतर चालक SP Hingoli इथे 772 अर्ज आलेले आहेत. 15 नोव्हेंबर 2025पर्यंत हे अर्ज आलेले आहेत. 772 एवढे अर्ज हिंगोली चालकसाठी आलेले आहेत, चालक पोलीस. त्यानंतर पोलीस बँड्समन CP Pune city इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता. 395 अर्ज हे 15 नोव्हेंबर 2025पर्यंत आलेले आहेत. आता त्यानंतर पुढील जिल्हा आहे, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. 15 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत जर आपण या अर्जांची माहिती घेतली तर कारागृह पोलीस नागपूर तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 5612 एवढे अर्ज हे आलेले आहेत 15 नोव्हेंबर 2025पर्यंत. 5612 एवढे अर्ज कारागृह नागपूर यासाठी आलेले आहेत. पुढील जिल्हा आहे बँड्समन SP Washim यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता. 115 एवढे अर्ज 15 नोव्हेंबर 2025पर्यंत बँड्समन SP Washim.
साठी आलेले आहेत. त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता की 15 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत पोलीस बँड्समन CP Mumbai इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 342 एवढे अर्ज आलेले आहेत 15 नोव्हेंबर 2025पर्यंत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे पोलीस शिपाई CP Mira Bhayandar. इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 2100 म्हणजे 2100 एवढे फॉर्म म्हणजे अर्ज हे 15 नोव्हेंबर 2025पर्यंत CP Mira Bhayandar इथे आलेले आहेत. त्यानंतर पुढील जिल्हा आहे CP Thane city. इथे पोलीस शिपाई या पदासाठी 15 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 1293 एवढे अर्ज आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही SRPF Daund जो काही गट क्रमांक 7 आहे तिथे देखील 15 नोव्हेंबर 2025पर्यंत तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 2583 एवढे अर्ज हे आलेले आहेत दौंड SRPF गट क्रमांक 7 इथे. त्यानंतर पोलीस शिपाई गडचिरोली यामध्ये एकूण 1574 एवढे अर्ज आलेले आहेत. 1574 पोलीस शिपाई या पदासाठी अर्ज आलेले आहेत. तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता 15 नोव्हेंबर 2025पर्यंत हे सर्व अर्ज आलेले आहेत. गडचिरोलीमध्ये फक्त स्थानिकचेच जे काही उमेदवार आहेत ते अर्ज करू शकतात. तर ही एक कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ मी जरी 16 नोव्हेंबर 2025 रोजी अपलोड करत असलो तरी यामध्ये जी माहिती सांगण्यात आलेली आहे ती 15 नोव्हेंबर 2025 रोजीची आहे. 16 नोव्हेंबर 2025ची माहिती मी थोड्याच वेळामध्ये पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तर तुम्ही देखील सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये की तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहे आणि तिथे टोकन क्रमांक हा काय आलेला आहे, जेणेकरून कमेंटच्या माध्यमातून देखील उमेदवारांना माहिती मिळणार आहे. फक्त खात्रीशीर आणि ओरिजिनल कमेंट करायची आहे. आणि मी देखील यूट्यूबच्या माध्यमातून, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कुठे किती अर्ज आले आहेत ही खात्रीशीर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. यानंतर देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत खात्रीशीर माहिती मी आपल्या पुढे घेऊन येणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.